जमिनीचं हे चारी बाजू बरं का.
हां.
तर हे 150 जर असेल, 150 फूट, तर ही बी तितकीच येईल समजा.
हो.
आणि ही जर समजा आता 200 असली, 250, तर लांबी गुणिले रुंदी बरोबर जमिनीचं क्षेत्रफळ. हे गुणिले ही 150 गुणिले 250.
हां.
ते अरे अरे, थांब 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 थांब, तू नको, तू नको.
शिकायला ते शिकू दे ना.
150
गुणिले 250.
150 गुणिले
250.
250 बरोबर 150 गुणिले 250.
इकडं बघ.
हे किती झालं? 37,500. 37,500 चौरस मीटर, चौरस फूट. हे चौरस फूट झालं 37,500. आता 37,500
भागिले 1089.
37,500
भागिले भागिले 1089.
37,500 1000 89.
89.
हे किती आलं? हे झालं 34 गुंठे, 34 गुंठे किंवा 34 आर म्हणायचं. 43 पॉईंट म्हणजे 34.5च्या जवळजवळ झालं ह्याचं क्षेत्रफळ. आता हे झालं चारी बाजू समान असणाऱ्याचं क्षेत्रफळ.
चारी बाजू समान
आता इथं आलं 25 फूट. हा? आणि इथं 225 फूट. आणि ह्या दोन्ही बाजू समान समजा 190 190 धरल्या. हा? ह्या दोन्ही 190 190. तर ह्या तफावत आता ह्या चौकोनाची फरक कसा काढायचा? ह्या बाजूत आणि ह्या बाजूत लय फरक आहे ना. हे गणित डोक्यात लवकर येत नाही ना. ह्या दोन्हीची बेरीज करायची.
25 आणि 225ची बेरीज करायची.
हा, तर 25 आणि 225.
250.
250.
बापू, चल बापू.
हे झाले 250.
हे झालं. ह्यातून म्हणजे ह्याचा निमा भाग करायचा. किती राहिलं? 125.
हां.
बरोबर आहे का?
हो.
मग 125, ह्या दोन्हीचं गणित असं आलं. आता ह्या दोन्ही बाजू समान झाल्या. 125 कोणतं बी धरलं तर 125. म्हणजे आपण ह्या इकडं हे गेलेला भाग काढून टाकला.
हो.
मग 125, हे 25 आहे, हे 225 आहे.
हां.
त्याच्यामुळं ते 125 गुणिले 190, 125 गुणिले 190. 125 गुणिले 190, 23,750, 23,750
750.
हे चौरस मीटर आलं. त्याला 1089 न भागायचं.
हां.
तर भागिले 1089, हे पूर्ण जमीन आली ही 21 गुंठे. हे आलं टोटल 21 गुंठे. का ते चौकोन बरोबर केला ना आपण?
हो.
आता हे आणि हे असं 125 मध्ये हे कटलं हे. का तर इकून 25 आणि इकून 250 आहे, हे कटला ना भाग.
हो.
हे आणि हे. त्याच्यामुळे हे 125 आलं. का तर इकडं रुंदलं आणि इकडं कमी झालं.
हो.
चौकोन केल्यास.
हो.
आणि आता ही बाजू ही झिरो मध्ये या. आता एक झिरो म्हणजे एक धरायचं आहे.
हो.
झिरो धरला. आणि ही 500 बी धरली.
हां.
आणि ह्या दोन्ही समान जरी असल्या तरी एकापासून <clears throat> 500, तर ह्याचा डायरेक्ट निमाच भाग करायचा, 250. 250 झालं. 250 गुणिले ही किती बी असो जा, 60 फूट बी असो जा, ही बी 60च धरायची. तर 60 गुणिले 250, ह्याचं क्षेत्रफळ पूर्ण झालं. आता इकडल्यामुळं अडचणीत येत आणि इकडं रुंदी कमी आणि इकडं जास्त.
हो.
मग त्याच्यामुळं काय करायचं, इकडली रुंदी इकडली रुंदी बेरीज करायची आणि त्या बेरीजीतला निमा भाग करायचा, दोन न भागायचं. जी निमा येईल ती रुंदी आणि ही लांबी गुणिले करायचं आणि त्याला भागिले 1089, त्या जमिनीचं क्षेत्रफळ आलं.
किती बी त्रिकोण असू दे, झिरो असू द्या नाही इकडे.
हो.
अशा तीन बाजू असू द्या ना. आता ते गुंठेवारी जर करायचं असेल तर आता एखाद्याच्या वाटण्या करायच्या तर अशा. आता समजा हे इकडे एक जर आता हे निम करायचे.
काय असे असते तो
हां.
काही कसे असते?
विचारून घ्या. हां.
हे बघा.
हम्म, हम्म,
असं. हे असं.
हम्म, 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 हम्म,
असं. असे असतात काही जणांचे.
हम्म, हम्म, हम्म. असू द्या. आता ही बाजू इथं लिहिणं किती व्याकडा आहे?
200.
हां. ही बाजू किती बिली?
हे 300.
ही किती बिली आणि ही किती बिली? तर कोणतीच बाजू समान नाही ना ह्याची.
ही 250.
हं.
400.
हां, आता ह्याचं गणित करायचं, हे आणि हे अधिक करायचं, बेरीज करायची. करा बेरीज.
400,
हं.
650.
650.
हे 500.
हां. ते पलीकडे घे 500.
500.
हे 500, हे 500 झालं तर हे 250 करायचे. इथं 250 निमच करायचं.
हे 250.
हां.
आणि हे 650 इथं 325.
325. इथं गुणीच्या गुणीला टाक इथं मध्ये.
325.
हां, ह्याचा गुणाकार किती आला तर मी सांगतो. किती? 250 आहे का?
हां.
250 आणि 325. 250 गुणिले 325, 81,250 चौरस फूट झाले.
81,200.
हां, 81,250 चौरस फूट, चौरस फूट. हां.
भागिले 1089.
आणि तिथे इथं भागिले करण 1089 भागिले 1089, हे आलं 74 गुंठे गणित. बरोबर आहे का? कोणचं लक्षात आलं नाही सांगा.
काय जमिनी असल्याच असणार.
असू द्या ना. मग ही बी जर मोजली तर ही जमीन आणि इकून 200 आणि इकून 300 आहे, तर दोन्हीची बेरीज करायची आणि निमं केलं की इकडे इकडे आणि इकडे इकडे एक बाजू कंप्लीट झाली ह्याची. आणि ह्या दोन्हीची बेरीज करायची, निमं करायचं, ही बी बाजू कंप्लीट झाली. मग लांबीन गुणिले रुंदी बरोबर जमिनीचं क्षेत्रफळ.
किती वेळ असू जा इथला आकडा, ह्या दोन्हीची बेरीज आणि निम करायचं, ह्या दोन्हीची बेरीज आणि निम करायचं. आणि जर चौरस असा असला तर ही बाजू गुणिले ही, या दोन बाजूचं तितकालच आहे का?